आज आपण पालकत्वाच्या एका अशा पैलूवर बोलणार आहोत जो अम, खूप नाजूक आहे आणि ज्यावर बोलताना अनेकदा पालक थोडे बचावात्मक होतात.
हं.
हा विषय आहे ओव्हर पेरेंटिंग किंवा अतिपालकत्वाचा. म्हणजे मुलांना इतकं जपण्याचा प्रयत्न की त्यांचं स्वातंत्र्यच हिरावलं जातं.
बरोबर.
आपल्याकडे यावर दोन तज्ज्ञांचे विचार आहेत. एक आहेत मानसोपचार तज्ज्ञ आणि दुसरे एका मोठ्या कंपनीत सोशल इम्पॅक्ट हेड आहेत, जे स्वतः पालकही आहेत.
हो, म्हणजे दोन्ही बाजूंचे दृष्टिकोन आपल्याला मिळतील.
अगदी. तर आजच्या चर्चेत आपण हेच समजून घेणार आहोत की पालक आपल्या मुलांच्या आयुष्यात इतका हस्तक्षेप का करतात, यामागे त्यांची खरी काळजी असते की की आजूबाजूच्या समाजाचा दबाव, आणि सगळ्यात महत्त्वाचं, या अतिसंरक्षणाचा मुलांवर नेमका काय परिणाम होतो.
हं. हं. हो, हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे.
आपण हे दोन बाजूनी बघणार आहोत. एक म्हणजे पालकांची चिंता इतकी का वाढली आहे, त्यांच्या आर्थिक सामाजिक परिस्थितीत काय बदल झालाय, आणि दुसरं म्हणजे मुलांच्या दृष्टिकोनातून ह्या सगळ्याचा काय अर्थ लागतो.
आणि दुसरं?
चला तर मग या गुंतागुंतीच्या विषयाची जरा सखोल उकल करूया.
नक्कीच.
तर मग सुरुवात इथूनच करूया. पालकत्वामधली ही नियंत्रणाची भावना, हे ऑब्सेशन, हे येतं कुठून?
हम्म.
एका तज्ज्ञाने खूप इंटरेस्टिंग गोष्ट सांगितली आहे की आजकालचे पालक हे पालक कमी आणि सेल्समन जास्त झाले आहेत.
सेल्समॅन.
हो, ते सतत मुलांना स्वतःच्या यशाच्या कल्पना विकण्याचा प्रयत्न करत असतात.
हो, आणि हे वर्णन अगदी अचूक आहे, पण या सेल्समॅन वृत्तीमागे एक मोठं सामाजिक आणि आर्थिक कारण दडलेलं आहे.
अच्छा.
पूर्वीच्या एकत्र कुटुंब पद्धतीत कसं होतं, मुलांच्या संगोपनाची जबाबदारी वाटली जायची. आजी आजोबा, काका काकू.
हो, एक सपोर्ट सिस्टम होती.
अगदी. मुलाला काही लागलं तर शेजारची मावशी धावून यायची. मुलाला वाढवण्यासाठी अख्खं गाव मदतीला असायचं, असं म्हणतात.
खरंय.
पण आता विभक्त कुटुंब पद्धतीमुळे आणि शहरांमधल्या धावपळीच्या आयुष्यामुळे तो आधारच नाहीसा झालाय. सगळी जबाबदारी थेट आईवडिलांवर आली आहे.
म्हणजे एक प्रकारचा एकटेपणा आलाय पालकत्वामध्ये आणि मग त्या एकटेपणामुळे चिंता वाढते, हे खरंय.
हम्म.
मला एक उदाहरण आठवतंय जे या स्रोतांमध्ये दिलं होतं. काही पालक आपल्या मुलाच्या वर्गाचा ग्रुप फोटोमध्ये तो मागे उभा असेल किंवा नीट दिसत नसेल तर शिक्षकांना फोन करून सांगतात की त्याला पुढे उभं करा.
तर
याला त्यांनी प्रमोशन मॅनेजमेंट म्हटलंय.
अरे बापरे.
ऐकायला खूपच क्षुल्लक वाटतं, पण या छोट्या कृतीमागे किती मोठी असुरक्षितता असेल, नाही का?
अगदी. ती असुरक्षितता आणि भीती हेच या सगळ्याचं मूळ आहे. ही भीती आहे अपयशाची.
अपयशाची.
हो.
आजच्या पालकांच्या मनात फक्त दोनच टोक आहेत. एकतर माझं मूल प्रचंड यशस्वी होईल, नाहीतर थेट रस्त्यावर येईल.
तो यशस्वी झाला नाही तर झाडूवाला होईल, हे जे वाक्य आहे ते त्यांच्या मनातल्या भीतीचं प्रतीक आहे.
म्हणजे मधला मार्ग नाहीच. नाहीच. एक साधं समाधानी आयुष्य जगण्याचा पर्यायच त्यांना दिसत नाही. आणि याच भीतीचा फायदा आज शिक्षण क्षेत्रातल्या मोठमोठ्या कंपन्या घेतात.
कसं?
तुमचं मूल मागे पडेल ही भीती दाखवूनच तर ते आपले महागडे कोर्सेस विकतात.
पण ही भीती काही प्रमाणात खरी नाही का? म्हणजे आज स्पर्धा इतकी वाढली आहे की पालकांना वाटतं आपण थोडं जरी दुर्लक्ष केलं तर आपलं मूल या स्पर्धेतून बाहेर फेकलं जाईल.
हम्म.
याला फक्त असुरक्षितता म्हणणं त्यांच्यावर अन्यायकारक ठरणार नाही का?
तुमचा मुद्दा बरोबर आहे. स्पर्धा नक्कीच वाढली आहे, पण आपण स्पर्धेची भीती आणि मुलाच्या नैसर्गिक विकासात अडथळा आणणं यातला फरक समजून घ्यायला हवा.
अच्छा.
चिंता वाटणं स्वाभाविक आहे, पण जेव्हा ती चिंता नियंत्रणाचं रूप घेते तेव्हा समस्या सुरू होते. जेव्हा पालक मुलाच्या प्रत्येक लहान सहान गोष्टीत हस्तक्षेप करू लागतात.
त्याच्याऐवजी स्वतःच निर्णय घेऊ लागतात.
बरोबर. तेव्हा ते त्याला स्पर्धेसाठी तयार करत नसतात, तर एका संरक्षित बुडबुड्यात वाढवत असतात. आणि हा बुडबुडा फुटल्यावर त्याला वास्तवाचा सामना करणं खूप कठीण जातं.
हं. पालकांची ही भीती तर समजण्यासारखी आहे, पण मला विचार पडलाय की मुलांच्या नजरेतून हे सगळं कसं दिसत असेल?
हो.
त्यांच्यावर या सततच्या काळजीचा, या नियंत्रणाचा काय परिणाम होत असेल? कारण एका बाजूला पालकांचं प्रेम आहे, पण दुसऱ्या बाजूला त्यांच्या व्यक्तिमत्वावर गदा येते.
बरोबर. आणि इथेच या अतिपालकत्वाचा सगळ्यात मोठा धोका आहे. जेव्हा मुलांना प्रत्येक संकटातून, प्रत्येक छोट्या अपयशातून वाचवलं जातं तेव्हा तेव्हा त्यांचं व्यक्तिमत्व एखाद्या ग्रीन हाऊसमध्ये वाढवलेल्या रोपासारखं होतं.
तेव्हा काय होतं?
ते दिसायला सुंदर दिसतं, पण बाहेरच्या जगातल्या वाऱ्या पावसाला ते अजिबात तोंड देऊ शकत नाही.
वा, खूप चांगलं उदाहरण आहे.
ते भयंकर फ्रॅजाईल, म्हणजे आतून खूप नाजूक आणि कच्चं बनतं. थोडासा संघर्ष आला, थोडं अपयश आलं की ते कोलमडून पडतात, कारण त्यांना कधी लढाईची संधीच मिळालेली नसते.
आणि याचा परिणाम फक्त भावनिक नाही, तर व्यावहारिक कौशल्यांवरही होत असणार, नाही का?
अगदी.
म्हणजे ज्या मुलाचे शाळेचे सगळे प्रोजेक्ट्स आईवडील करून देतात, त्याला पुढे जाऊन कॉलेजमध्ये किंवा नोकरीत खूप त्रास होऊ शकतो.
प्रचंड. कारण त्याला स्वतःच्या दमावर काहीतरी उभं करण्याची सवयच नसते. यालाच मानसशास्त्रात फॉल्स सेन्स ऑफ कॉम्पिटन्सी म्हणतात.
False sense of competency.
हो, म्हणजे क्षमतेबद्दलचा एक खोटा आत्मविश्वास. कारण संघर्ष न करता, कष्ट न घेता सगळं काही सहज मिळाले असल्यामुळे त्यांना वाटतं की मी हे करू शकतो.
पण खरं तर ते त्यांनी केलेलंच नसतं.
बरोबर आहे. आणि जेव्हा खरी परिस्थिती समोर येते, जिथे आई-वडील मदतीला नसतात, तेव्हा त्यांचा हा खोटा आत्मविश्वास पत्त्याच्या बंगल्याप्रमाणे कोसळतो. एका तज्ज्ञाने म्हटल्याप्रमाणे, खऱ्या क्षमता प्रतिकूल परिस्थितीतच विकसित होतात.
पण मुलांच्या मनात काय चाललेलं असतं यावेळी? त्यांनाही कळत असेल का की आपले पालक आपल्यावर गरजेपेक्षा जास्त नियंत्रण ठेवत आहेत?
सुरुवातीला नाही, सुरुवातीला त्यांना ते प्रेमच वाटतं.
हां.
पण जसजशी ती मोठी होतात, त्यांच्या मनात एक संभ्रम निर्माण होतो.
त्यांच्या मनात हा प्रश्न येऊ लागतो की हे खरंच प्रेम आहे की मला गुलाम बनवण्याचा प्रयत्न आहे?
ही काळजी आहे की माझ्या स्वातंत्र्यावर घातलेला घाल आहे.
अगदी. या सततच्या नियंत्रणामुळे त्यांना स्वतःचे निर्णय घेण्याचं स्वातंत्र्य मिळत नाही आणि त्यांचं व्यक्तिमत्व दबून जातं. ती स्वतःवर शंका घेऊ लागतात.
इथे एक गमतीशीर विरोधाभास आहे, नाही का? आजचे बहुतांश पालक स्वतःला नॉन ऑथॉरिटेरियन समजतात.
हो हो आम्ही मुलांना स्वातंत्र्य देतो.
बरोबर. आमच्या काळात आमचे वडील खूप कडक होते, आम्ही तसे नाही.
पण प्रत्यक्षात काय होतं?
प्रत्यक्षात ते आपल्या प्रभावाने मुलांचे निर्णय अशा प्रकारे वळवतात की अंतिम निर्णय मुलाचा वाटला तरी तो पालकांचाच असतो.
म्हणजे हे तर एका प्रकारचं भावनिक मॅनिप्युलेशन नाही का? नक्कीच. हे एक अतिशय सूक्ष्म पातळीवरचं मॅन्युप्युलेशन आहे. पालक असं वातावरणच तयार करतात की मुलाला वाटतं निर्णय त्याचा आहे, पण तो आधीच ठरवलेला असतो.
उदाहरणार्थ?
समजा मुलाला चित्रकला आवडते, पण पालकांना त्याने इंजिनिअरिंग करावं असं वाटतं. ते थेट नाही म्हणणार नाहीत.
मग काय म्हणतील?
ते म्हणतील, छान आहे चित्रकला, पण तुला माहिती आहे का इंजिनिअरिंगमध्ये किती संधी आहेत? तुझ्या अमुक काकांचा मुलगा बघ, आज अमेरिकेत आहे. आम्ही तुझ्या भल्यासाठीच सांगतोय, बाकी निर्णय तुझा.
अरे रे.
आता यात मुलाने स्वतःच्या इच्छेप्रमाणे निर्णय घेतला तरी त्याच्या मनात अपराधीपणाची भावना राहील आणि बहुतांश वेळा तो पालकांच्याच इच्छेप्रमाणे वागतो.
म्हणजे मुलाला स्वतःच्या निर्णयांवर विश्वास ठेवायलाच शिकवलं जात नाही. त्याला नेहमीच एका अदृश्य मार्गदर्शनाची सवय लागते.
हम्म.
मग या चक्रातून बाहेर कसं पडायचं? पालक आणि मुलं दोघांसाठी एक निरोगी वातावरण कसं निर्माण करता येईल? कारण हेतू तर चांगला आहे, पण पद्धत चुकते.
यावरचा उपाय समजून घेण्यासाठी सर्वात आधी पालकत्वाचं अंतिम ध्येय काय आहे हे स्पष्ट असायला हवं.
आणि ते काय आहे?
आपलं अंतिम ध्येय मुलाला आयुष्यभर आपल्या पंखाखाली ठेवणं नाही, तर त्याला इतकं सक्षम बनवणं आहे की ते एक स्वतंत्र व्यक्ती म्हणून या जगात आत्मविश्वासाने उभं राहू शकेल.
बरोबर. पालक आयुष्यभर मुलांसोबत नसणार आहेत.
नाही, त्यामुळे त्यांना स्वतःच्या पायावर उभं करणं गरजेचं आहे. तो हात कधीतरी सोडावाच लागणार आहे आणि त्याची तयारी लहानपणापासूनच करायला हवी.
यासाठी मग सीमारेषा किंवा बाउंड्रीज आखणं महत्वाचं ठरतं. पण हे प्रत्यक्षात कसं करायचं?
हो, हा मोठा प्रश्न आहे.
कारण पालक मुलांचे मित्र असू शकतात असं आजकाल म्हटलं जातं. पण मित्र होता होता ते पालक म्हणून असलेली जबाबदारी विसरले तर?
हम्म.
उदाहरणार्थ, समजा एका सोळा वर्षांच्या मुलाला किंवा मुलीला मित्रांसोबत बाहेरगावी फिरायला जायचं आहे. अशावेळी पालकांनी काय करावं? थेट नाही म्हटलं तर ते अथॉरिटेरियन ठरतील.
आणि हो म्हटलं तर चिंता वाटते.
बरोबर.
हा खूप चांगला प्रश्न आहे. इथेच पालकत्वाची कसोटी लागते. नाही म्हणणं म्हणजे ऑथॉरिटेरियन असणं नव्हे.
अच्छा.
सीमारेषा राखण्याचा अर्थच हा आहे की मुलाच्या सुरक्षिततेची आणि जबाबदारीची अंतिम सत्ता पालकांकडे आहे हे स्पष्ट असणं.
मग अशा परिस्थितीत काय करता येईल?
अशा परिस्थितीत पालक मुलाशी थेट संवाद साधू शकतात. तुला फिरायला जायचंय हे आम्ही समजू शकतो, पण तू अजून लहान आहेस आणि आम्ही तुझ्या सुरक्षेबद्दल काळजीत आहोत.
हम्म.
त्यामुळे ह्या वर्षी नाही, पण अठरा वर्षांचं झाल्यावर तू नक्की जाऊ शकतोस, किंवा तू जाऊ शकतोस पण काही अटींवर, जसं की दिवसातून दोनदा फोन करायचा, कुठे राहणार आहात याची संपूर्ण माहिती द्यायची.
म्हणजे तुम्ही मुलाचा अपमान करत नाहीये, तर तुमची चिंता आणि जबाबदारी स्पष्ट करत आहात.
अगदी. मित्र बना, पण पालक म्हणून तुमची भूमिका विसरू नका.
आणि हे सगळं करण्यासाठी पालकांनी आधी स्वतःच्या मानसिक आरोग्याची काळजी घ्यायला हवी, हा मुद्दाही चर्चेत आला होता. रिकाम्या भांड्यातून काहीच घेता येत नाही.
हो.
हे ऐकायला खूप सोपं वाटतं, पण आजच्या धावपळीच्या जीवनात पालकांसाठी सेल्फ केअर म्हणजे नेमकं काय?
नाही, फक्त सुट्टीवर जाणं किंवा स्पामध्ये जाणं हे सेल्फ केअर नाही. सेल्फ केअर ही त्यापेक्षा खूप मोठी संकल्पना आहे.
म्हणजे काय?
याचा अर्थ आहे पालकांनी स्वतःच्या अपूर्ण इच्छा, स्वतःच्या चिंता, स्वतःच्या मनातली भीती मुलांवर न लादणं. अनेकदा पालक स्वतःच्या आयुष्यात जे मिळवू शकले नाहीत ते मुलांकडून पूर्ण करून घेण्याचा प्रयत्न करतात.
मी डॉक्टर होऊ शकले नाही, पण माझी मुलगी होईल.
हो, हा भार आहे. सेल्फ केअर म्हणजे स्वतःला एक स्वतंत्र व्यक्ती म्हणून ओळखणं. पालक असण्यापलीकडेही तुमचं एक आयुष्य आहे, तुमचे छंद आहेत, तुमचे मित्र आहेत.
हम्म.
जेव्हा पालक स्वतः आनंदी आणि समाधानी असतात, तेव्हाच ते मुलांना एक आनंदी आणि स्थिर बालपण देऊ शकतात.
म्हणजे आधी स्वतःच्या आयुष्यातला गुंता सोडवा, मग तो मुलांच्या आयुष्यात प्रतिबिंबित होणार नाही.
अगदी.
हे खूप महत्वाचं आहे, कारण मुलांना सुपरमॅन पालकांची नाही, तर एका खऱ्याखुऱ्या माणसाची गरज असते.
बरोबर.
जो चुका करतो, अपयशी होतो आणि त्यातून शिकून पुन्हा उभा राहतो. पालकांनी आपली कमजोरी किंवा वल्नरेबिलिटी मुलांसमोर मान्य केली तर?
तर मुलांनाही अपयशाला सामोरं जाण्याची हिंमत मिळते. अगदी बरोबर. जेव्हा मुलं पाहतात की माझे आईवडील पण चुकतात, त्यांना पण कधीतरी वाईट वाटतं,
ते पण कधीतरी हरतात.
तेव्हा त्यांना स्वतःच्या भावनांना स्वीकारायला सोपं जातं. त्यांना कळतं की अपयश हा जीवनाचा एक भाग आहे.
आणि त्यातून बाहेर पडता येतं.
हो. परफेक्ट पालक होण्याचा प्रयत्न करण्यापेक्षा एक प्रामाणिक पालक होणं जास्त महत्त्वाचं आहे, कारण त्यातूनच मुलं आयुष्यभरासाठीचा एक महत्त्वाचा धडा शिकतात, तो म्हणजे लवचिकतेचा, रेझिलियन्स.
तर आजच्या या चर्चेतून एक गोष्ट स्पष्ट होतीये की अतिपालकत्व हे पालकांच्या सामाजिक आणि आर्थिक असुरक्षिततेतून जन्माला येतं.
हां.
त्यांचा हेतू चांगला असला तरी त्याची पद्धत चुकल्यामुळे ते नकळतपणे मुलांमध्ये एक प्रकारचा नाजूकपणा निर्माण करतं.
ज्यामुळे त्यांना भविष्यातील आव्हानांना तोंड देणं कठीण होतं.
बरोबर.
आणि यातला शेवटचा पण सर्वात महत्त्वाचा विचार म्हणजे मुलांना अपयशापासून वाचवणं हे आपलं काम नाही.
तर मग काय आहे?
तर अपयश आल्यावर त्यातून पुन्हा कसं उभं राहायचं हे शिकवणं हे खरं पालकत्व आहे. कारण आयुष्य कधीच सरळ रेषेत चालत नाही, त्यात चढ उतार येणारच.
हो, ते तर खरंय.
यशाची खरी व्याख्या म्हणजे कधीही न पडणं नव्हे, तर प्रत्येक वेळी पडल्यावर पुन्हा उभं राहणं. मुलांना हे शिकवणं की अपयश हा प्रवासाचा एक भाग आहे, शेवट नाही, हेच त्यांना आपण देऊ शकणारी सर्वात मोठी भेट आहे.
जाता जाता ऐकणाऱ्यांसाठी एक विचार.
आजच्या विभक्त कुटुंब पद्धतीत, जिथे पालक एकाकी पडले आहेत आणि मुलांच्या संगोपनाचा सगळा भार त्यांच्यावरच आहे, तिथे मुलांच्या निरोगी विकासासाठी आपण एक नवीन कम्युनिटी किंवा सपोर्ट सिस्टम कशी तयार करू शकतो, जी केवळ रक्ताच्या नात्यांपुरती मर्यादित नसेल, यावर विचार करायला हवा.
हम्म.